नमस्कार मंडळी, ठरलं तर मग या मालिकेच्या आजच्या भागात आज आपण बघणार आहोत. sayali किचनमध्ये बेसनाचे लाडू बनवत असते आणि त्यासाठी तुपावरती बेसन भाजत असते. प्रतिमा हे सगळं लांबूनच बघत असते. तिला स्वयंपाकाची खूप आवड असते, त्यामुळे प्रतिमा हे शांतपणे तिथं उभं राहून बघत असते. किचनमध्ये ती आलेली नसते, कारण किचनमध्ये येण्याची तिला भीती वाटत असते. त्याचवेळी sayali फ्रीजमधून काहीतरी घेण्यासाठी जाते आणि sayali विसरते की तिने गॅसवर बेसन भाजण्यासाठी ठेवलंय. बेसन जळू नये म्हणून प्रतिमा पटकन तिथे येते आणि ते बेसन हलवायला सुरुवात करते. प्रतिमा खूप प्रेमाने ते सर्व करत असते. आता जेव्हा sayali मागे वळून बघते तेव्हा प्रतिमाला किचनमध्ये बघून सायलीला खूप आनंद होतो. sayali आता प्रतिमाकडे बघून हसते, तेव्हा प्रतिमा सायलीच्या पुन्हा हातामध्ये तो चमचा देते आणि तिचं काम तिला करायला सांगत असते. प्रतिमा तिथं उभं राहून sayali जे काही करते ते बघत असते. सायलीने आता तुपामध्ये बेसन भाजलेलं असतं, परंतु त्या बेसनाला तूप कमी झालेलं असतं. त्यामुळे प्रतिमा आता सायलीला सुचवते की तू अजून ह्याच्यामध्ये तूप टाक. sayali प्रतिमाचं ऐकते आणि त्यामध्ये 2 चमचे तूप अजून ॲड करते. sayali ही चमचा तिथल्या तिथे फिरवत असते, त्यामुळे प्रतिमा सायलीला सांगत असते की चारही बाजूंनी तू चमचा फिरव. आता सायलीला हे सगळं माहीत असतं, परंतु sayali मुद्दाम करत असते, जेणेकरून प्रतिमा आत्याला असं वाटेल की सायलीला ते बेसन हलवता येत नाहीये, त्यामुळे मी स्वतः हातात चमचा घ्यावा आणि ते बेसन हलवावं, जेणेकरून बेसन खाली लागणार नाही. आणि बरोबर अगदी सायलीच्या म्हणण्यासारखंच झालेलं असतं. sayali मुद्दाम चुका करत असते, त्यामुळे प्रतिमा आत्या स्वतः हातामध्ये चमचा घेतात आणि बेसन हलवत असतात. प्रतिमा आत्याला एवढं प्रेमाने काम करताना बघून सायलीला खूप आनंद झालेला असतो. त्याचवेळी पूर्णा आजी आणि कल्पना दोघीही हॉलमध्ये येतात आणि बघता तर काय की किचनमध्ये sayali आणि प्रतिमा दोघीही एकत्र छान स्वयंपाक करत असतात. बेसनाचा छान सुवास सगळ्या घरामध्ये दरवळलेला असतो. प्रतिमाला असं किचनमध्ये काम करताना बघून पूर्णाजीला खूप आनंद होतो आणि पूर्णाजीच्या डोळ्यात लगेचच पाणी येतं. पूर्णाजी प्रतिमाकडे जायला लागते, परंतु कल्पना पूर्णाजीला थांबवते आणि म्हणते की थांबा, आपण इथे उभं राहून बघूयात. आता पूर्णाजी आणि कल्पना दोघंही आता प्रतिमाकडे फार कौतुकाने बघत असतात. सायलीचं त्या दोघींकडे लक्ष जातं. sayali त्या दोघींनाही सांगत असते की तुम्ही तिथे उभे राहूनच बघा म्हणून. पूर्णाजीच्या चेहऱ्यावर मात्र फारच समाधान पाहायला मिळत असतं. प्रतिमा ते बेसन हलवत असताना sayali आता प्रतिमाला विचारत असते की बेदाणे आणू का? तेव्हा प्रतिमा म्हणते की हो आण. प्रतिमा जे काही सांगेल sayali सगळं तिच्या हाताखाली आणून देत असते. ते बघून कल्पनाला आणि प्रतिमाला फारच आनंद होत असतो. आता जेव्हा जेव्हा sayali ही पूर्णाजीकडे बघते तेव्हा पूर्णाजी सायलीला म्हणते की आता प्रतिमाला त्यामध्ये साखर टाकायला सांग. त्यामुळे sayali लगेच प्रतिमा आत्याला म्हणत असते की प्रतिमा आत्या साखर, परंतु प्रतिमा ती साखर घेत नाही. प्रतिमा म्हणते की आत्ता नको आणि ती गॅस बंद करून टाकते.
sayali प्रतिमा आत्याला विचारते की प्रतिमा आत्या, साखर का नाही लगेच टाकायची? तेव्हा प्रतिमा तिला खानाखुणा करून सांगत असते की जेव्हा बेसन थंड होईल आणि मग त्यानंतरच आपण त्यात साखर घालायची. प्रतिमा पहिल्यांदा जसे बेसनाचे लाडू बनवायचे अगदी तशाच पद्धतीने ती बेसनाचे लाडू बनवत असते. त्यामुळे पूर्णा आजीला खूप आनंद होत असतो. त्यानंतर sayali आता भाजलेलं बेसन टेबलवर घेऊन येते. प्रतिमासुद्धा आता तिथे आलेली असते आणि मग प्रतिमा सायलीला खुणावून सांगते की साखर आणि बेदाणे घेऊन ये आता. तर sayali लगेचच साखर आणि बेदाणे घेऊन येते. sayali प्रत्येक गोष्ट प्रतिमाला विचारून करत असते, जेणेकरून प्रतिमाला सुद्धा या सगळ्या गोष्टी करण्यामध्ये इंटरेस्ट यावा. sayali आता प्रतिमाने सांगितल्याप्रमाणे त्या बेसनामध्ये पिठी साखर ॲड करते, सोबतच बेदाणे सुद्धा टाकते. प्रतिमा सायलीला खुणावून सांगते की आता तू सगळे लाडू बनव. sayali आता लाडू बनवायला घेते. आता सायलीला लाडू बनवता येणार नाही असं तर कधी होणार नाही, परंतु sayali मुद्दाम नाटकं करत असते की मला तर लाडूच बनवता येत नाही. एक दोन लाडू ती वळून बघते, परंतु मुद्दाम खराब लाडू वळते. त्यामुळे प्रतिमाला असं वाटतं की सायलीला लाडूच वळता येत नाही. त्यामुळे आता प्रतिमा स्वतः लाडू वळायला घेते. प्रतिमा स्वतःच्या हाताने लाडू वळत असते आणि ते बघून पूर्णाआजी आणि कल्पना मात्र फारच खुश असतात. पूर्णाआजीच्या डोळ्यात तो आनंद दिसत असतो, जो आनंद गेली कित्येक वर्ष त्यांना बघायचा असतो. आज पूर्णाआजीच्या आयुष्यात तो क्षण आलेला असतो, कारण प्रतिमाने बनवलेले लाडू आज पूर्णाआजीला खायला मिळणार असतात आणि त्यासारखं सुख पूर्णाआजीला दुसरं कुठलंही वाटत नाही. प्रतिमाने अतिशय गोल गोल छान छान असे लाडू बनवलेले असतात. प्रतिमा लाडू बनवत असते. आता भरपूर सारे लाडू तिने बनवलेले असतात आणि नेमकं आणि त्याचवेळी प्रतिमाचं लक्ष हे पूर्णाआजी आणि कल्पनाकडे जातं. प्रतिमाला समजलेलं असतं की पूर्णाआजी आणि कल्पना तिला बघताय, त्यामुळे प्रतिमा घाबरते आणि पटकन हात धुते आणि तिथून निघून जाते. sayali प्रतिमा आत्याला म्हणत असते की प्रतिमा आत्या, अहो त्या काहीच नाही बोलणार तुम्हाला, परंतु प्रतिमाने काहीच ऐकलेलं नसतं. पूर्णाआजी आणि कल्पना सुद्धा म्हणत असतात की प्रतिमा अगं आम्ही तुला काहीच बोलणार नाही, तू प्लीज इथे थांब ना. परंतु प्रतिमा आता दोघींचंही ऐकत नाही आणि प्रतिमा तिथून निघून गेलेली असते. पूर्णाआजी आणि कल्पना सायलीकडे येतात. sayali अगं बघ ना, कारण आता प्रतिमाला आम्ही तिच्या नजरेसमोर सुद्धा नकोय. sayali म्हणते की नाही पूर्णाआजी, असं अजिबात नाहीये. यापेक्षा तुम्ही असा विचार करा ना की आज अतिशय एक चांगली गोष्ट घडली आहे. अहो आज प्रतिमा आत्या स्वतःहून त्यांच्या खोलीतून बाहेर पडल्या आणि त्यांनी फक्त मला स्वयंपाक करायला मदत नाही केली, तर त्यांनी त्यांच्या पद्धतीने लाडू बनवायला शिकवलं. त्यांनी स्वतः लाडू वळले आणि पूर्णाआजी असा सुगंध आपल्या घरात गेली 20-22 वर्षानंतरच दरवळला असेल ना. पूर्णाआजी म्हणते की हो अगं. तर sayali आता पूर्णाआजीला एक लाडू देते आणि म्हणते की हा घ्या तुमच्या मुलीने स्वतः वळलेला लाडू. पूर्णाआजी आता लाडू खाऊन बघते तर पूर्णाआजीच्या डोळ्यातच पाणी येतं. पूर्णाआजी म्हणते की प्रतिमा तिच्या माणसांना विसरली, परंतु तिच्या हातची चव काही विसरली नाही. कल्पना म्हणते की खरंच प्रतिमाच्या हातात जादू आहे आणि sayali तुला माहिती आहे का, अशीच ही जादू कधी कधी तुझ्या स्वयंपाकात सुद्धा जाणवते, म्हणजे आजचा लाडू खूपच छान झालेला असणार. तेव्हा पूर्णाआजी म्हणते की झालेला नाही तर झालाय.
अगं स्वयंपाकघर म्हणजे प्रतिमाचं राज्य तर आहे. sayali पूर्णाजीला म्हणते की पूर्णाजी, एक गोष्ट तुमच्या लक्षात येते का? प्रतिमा आत्याने जर या घरामध्ये स्वतंत्रपणे वागायला हवंय तर आपण एकच गोष्ट करू शकतो आणि त्यावर एकच उपाय आहे. तेव्हा पूर्णाजी विचारते की कसला? कल्पना विचारते की स्वयंपाकघर का? तेव्हा sayali म्हणते की हो, स्वयंपाकघर. sayali पूर्णाजीला म्हणते की बघा ना, आज प्रतिमा आत्या सगळ्यांना विसरल्यात, परंतु त्या स्वयंपाक करायला विसरल्या नाहीयेत. म्हणजे हीच गोष्ट त्यांची स्मृती परत आणण्यासाठी आपल्याला उपयोगी ठरू शकते. पूर्णाजी आणि कल्पनाला सायलीचं हे म्हणणं पटलेलं असतं आणि त्या दोघीही फार खुश होतात. तेव्हाच प्रिया तिथे आलेली असते आणि प्रियाने हे बोलणं ऐकलेलं असतं. sayali प्रतिमाची स्मृती परत आणण्यासाठी तिला किचनमध्ये घेऊन येणार आहे ही गोष्ट प्रियाला समजलेली असते. त्यामुळे प्रिया ही मनात म्हणत असते, अगं sayali, तू कितीही हातपाय मार, परंतु मी मात्र त्या बाईची स्मृती परत आणू देणार नाही. आता तू जे जे काही प्रयत्न करशील ना ते सगळे प्रयत्न मी हाणून पाडेल. sayali, पूर्णाजी, कल्पना आणि विमल ह्या चौघीही बोलत असतात. sayali पूर्णाजीला विचारत असते की पूर्णाजी, मी असं ऐकलंय की गुलाबजाम खावे तर ते प्रतिमात्याच्या हातचे, असे कुठले कुठले पदार्थ आहे की ज्या प्रतिमात्या खूप छान बनवतात? कल्पना सायलीला सांगते की अगं वांग्याचं भरीत, वांग्याचं भरीत तर प्रतिमा एवढं छान बनवते ना की आम्हाला तिच्यासारखं कधी अजूनपर्यंत बनवता आलं नाही. sayali एक एक गोष्ट लिहून घेत असते. पूर्णाजी सांगते की चिंचगुळाची आमटीसुद्धा प्रतिमा खूप छान बनवते. sayali लगेच लिहून घेत असते. पूर्णाजी सायलीला सांगत असते की अगं sayali, तुला माहिती आहे का, आजपर्यंत असा कुठलाही सण प्रतिमाच्या चिंचगुळाच्या आमटीशिवाय पारच नाही पडलाय. sayali म्हणते की काय सांगताय पूर्णाजी, अहो चिंचगुळाची आमटी मला सुद्धा करायला फार आवडते आणि त्याबरोबर जर आपण अळूचा वडा केला ना तर मग बातच वेगळी आहे. पूर्णाजी आणि कल्पना एकमेकींकडे बघू लागतात. पूर्णाजी म्हणते की अगं सांगतेस काय, ही तर तिची स्पेशालिटी आहे. पूर्णाजी सायलीला सांगते की आता त्यामध्ये चिंचगुळाची आमटी आणि अळूची वडी लिही. sayali लगेच नोट डाऊन करून घेत असते. आता पूर्णाजी आणि कल्पना सायलीला एक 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 अशी लिस्ट देत असतात. प्रतिमाची जी जी स्पेशालिटी असते त्या सगळ्या स्पेशालिटी सायलीला सांगत असतात. सायलीने ते सगळे पदार्थ लिहून घेतलेले असतात. प्रियाने हे सगळं बघितलेलं असतं. प्रिया विचार करत असते की आता ह्या अतिहुशार बायका त्या प्रतिमाला स्वयंपाक करायला लावून तिची स्मृती परत आणणार आहे का? यांचं हे हॉटेल लवकरात लवकर बंद करून टाकलं पाहिजे. प्रिया आता त्यांच्याजवळ येते आणि विचारते की काय चाललंय तुमचं? विमल म्हणते की काही नाही, प्रतिमा आत्यांना जे जे काही चांगलं बनवता येतं ना त्याची लिस्ट करतोय. कल्पना म्हणते की आणि हो, जेव्हा ती हे सर्व पदार्थ बनवेल ना तेव्हा तिची स्मृती लवकर परत येईल. प्रिया लगेच म्हणते की म्हणजे तुम्ही माझ्या आईला कामाला लावणार आहात का? कल्पना म्हणते की अगं काय बोलतीयस तू, आम्ही काय प्रतिमाला कामाला नाही लावत आहोत, तिला हे सगळं लवकर आठवावं म्हणून त्यासाठी प्रयत्न करतोय. sayali प्रियाला म्हणते की प्रतिमा आत्यांनी किती छान बेसनाचे लाडू केले होते, बघितलं होतंस ना तू? अगं या सगळ्या गोष्टी त्यांची स्मृती परत आणण्यासाठी त्यांना मदतच करणार आहेत. प्रिया म्हणते की सध्या माझ्या आईला आरामाची फार गरज आहे, उगाचच तिची मेमरी परत आणण्यासाठी तिला कामाला नका झुंपवू.
कल्पनाला आणि पूर्णाजीला तर खूप राग आलेला असतो. पूर्णाजी प्रियाला म्हणते की अगं काय बोलतेस याचं तरी भान ठेव. प्रिया म्हणते की सॉरी पूर्णाजी, तुला जर माझं बोलणं आवडलं नसेल तर खरंच सॉरी, परंतु मी माझ्या आईला मात्र असं राबताना नाही बघू शकत. आणि तसंही स्वयंपाक करायला sayali आहे, ही विमल आहे, आणि एवढंच नव्हे तर नोकर कमी पडत असेल तर मी बाबांना सांगते तसं. वाटलेच तर बाबांना सांगून मी एक्स्ट्रा नोकरसुद्धा बोलावून घेते, परंतु प्लीज तुम्ही असं आईला काम नका सांगू. आणि आईला कामाला लावलेलं बघितल्यावर मला मात्र सहन होणार नाही ते. कल्पना म्हणते की अगं तन्वी, परंतु आपण हे का करतोय, कशासाठी करतोय हे तर समजून घेशील. sayali म्हणते की हे बघ प्रिया, इथलं स्वयंपाकघर, इथल्या फोडणीचा दरवळ या सगळ्या गोष्टी प्रतिमा आत्याच्या ओळखीच्या आहेत, आम्ही फक्त त्यांना ओळख करून देतोय. परंतु ह्या प्रियाचं मात्र भलतंच काहीतरी सुरू असतं. प्रिया ही सायलीला म्हणत असते की sayali, तुला स्वयंपाकाचा कंटाळा आला असेल ना तर तू मला सांग, आणि मला या गोष्टीची खात्री आहे की माझ्या आईला स्वयंपाक करण्याची आयडियासुद्धा तुझ्याच डोक्यातून आली असेल. पण अगं पूर्णाजी, तू कशी काय या गोष्टीला परवानगी दिलीस? प्रियाचे हे मूर्खपणाचं बोलणं आणि मूर्खपणाचं वागणं बघून आता पूर्णाजीला खूप राग आलेला असतो. पूर्णाजी जागेवरनं उठते. प्रियाला ती म्हणते की तन्वी, मी फक्त परवानगी नाही तर प्रोत्साहनसुद्धा दिलंय सायलीला. आणि एक गोष्ट लक्षात ठेव तन्वी, मी प्रतिमाला आई म्हणून वाढवलंय, त्यामुळे तिच्यासाठी काय योग्य आहे आणि काय अयोग्य आहे हे सगळं ठरवण्याचा अधिकारसुद्धा मला आहे. मला असं वाटतं की तू या सगळ्या गोष्टीला विरोध करण्याच्या आधी ना या सगळ्या गोष्टीला साथ द्यायला हवी होती. प्रतिमाची मुलगी म्हणून तू हे सगळं स्वतःहून करायला हवं होतं. sayali करते तर तेही तुला देखवत नाही. सायलीला सपोर्ट करायचं सोडून तू मात्र तिच्यावरच बोट दाखवतो. प्रिया काही बोलायला जाणार तेवढ्यातच पूर्णाजी प्रियाला पूर्णपणे इग्नोर करते आणि सायलीला सांगते की त्यामध्ये तिखट प्रकारचा शिरासुद्धा टाक, प्रतिमाला तो खरंच खूप छान बनवता येतो. प्रिया तिथे उभी असते, प्रियाकडे कोणी बघत सुद्धा नाही. सर्वजण आपापली लिस्ट काढण्यामध्ये बिझी असतात. प्रियाचा मात्र प्रचंड मूड ऑफ झालेला असतो. प्रियाला काय करावं तेच कळत नसतं. आता या सगळ्यांनी मिळून जर प्रतिमाची स्मृती परत आणली तर त्याचा सगळ्यात मोठा दुष्परिणाम तर प्रियालाच होणार असतो. मनामध्ये प्रिया विचार करत असते की आता तर यांनी शहाणपणाच केलाय आणि यांनी शहाणपणा करत त्या जर प्रतिमाला स्वयंपाक करायला सांगितलं आणि तिची स्मृती जर परत आली तर मला या घरातून निघून जावं लागेल. इकडे प्रतिमा तिचं शिवणकाम करत बसलेली असते. sayali तिथे प्रतिमासाठी चहा घेऊन आलेली असते. sayali प्रतिमाला म्हणते की प्रतिमा आत्या, मला तुमच्यासोबत जरा बोलायचं होतं. म्हणजे मी रोज तुम्हाला चहाचा कप आतमध्ये आणून देते, परंतु तुम्ही बाहेर आणून ठेवाल का? नाही नाही, म्हणजे स्वयंपाकघरात कोणी नसेल दुसरं. ते काय आहे ना, मी चिंचगुळाची आमटी करून घेतेय.
आणि मी पहिल्यांदाच चिंचगुळाची आमटी बनवते, यांना खूप आवडते ना म्हणून. आता मध्येच जर मी अशी निघून आले आणि परत काही गडबड झाली तर, म्हणून मी म्हटलं की तुम्ही स्वतःच आणून ठेवाल का? प्रतिमाच्या काहीच रिॲक्शन्स नसतात. sayali म्हणते की नाही म्हणजे तुम्हाला नसेल यायचं तर चालेल मला, मी स्वतः येईल इथे, मी नंतर येईल आणि घेऊन जाईल तुमचा कप. तेव्हा प्रतिमाला वाईट वाटतं. ऑलरेडी sayali तिच्यासाठी खूप काही करत असते, सगळ्या गोष्टी तिला जागेवर आणून देत असते. त्यामुळे प्रतिमा सायलीला म्हणते की काही प्रॉब्लेम नाही, मी हा कप किचनमध्ये ठेवून येईल. प्रतिमाने होकार दिल्यानंतर सायलीला त्याचा खूप आनंद होतो आणि मग sayali आता स्वयंपाकघराकडे निघून जाते. मित्रांनो, आजचा हा भाग इथेच संपतो. पुढील भागात आपल्याला बघायला मिळणार आहे. प्रतिमा आता किचनमध्ये कप ठेवण्यासाठी आलेली असते. पूर्णा आजी आणि कल्पना तिथेच बसलेल्या असतात. जेव्हा प्रतिमाला येताना बघतात तेव्हा लगेच नाटकं करतात आणि पुस्तक वाचायचं नाटक ते आता करू लागतात, जेणेकरून आमचं हे प्रतिमाकडे अजिबात लक्ष नाही असं ते प्रतिमाला दाखवत असतात. आता प्रतिमा किचनमध्ये कप ठेवण्यासाठी येते. sayali आणि विमलताईची आता नाटकं सुरू झालेली असते. sayali मुद्दामच जास्तीचा गूळ घेते आणि विमलताईला म्हणत असते की विमलताई काय हो, एवढा गूळ घातला तर चालेल का? sayali आता मुद्दाम त्या आमटीमध्ये एवढा मोठा गूळ टाकत असते. तर प्रतिमा जेव्हा बघते तेव्हा सायलीला ती थांबवते आणि म्हणते की एवढा नाही टाकायचा गूळ, आणि मग किती गूळ टाकायचा, किती प्रमाणात टाकायचा हे प्रमाण प्रतिमा आता सायलीला सांगत असते आणि स्वतःच्या हाताने ती चिंचगुळाची आमटी करायला घेते. जेव्हा प्रतिमा चिंचगुळाची आमटी बनवत असते तेव्हा त्याचा दरवळ अगदी घरामध्ये पसरलेला असतो. पूर्णाआजीला खूप छान वाटत असतं की इतक्या दिवसानंतर प्रतिमाच्या हातची चिंचगुळाची आमटी पूर्णाआजी खाणार असते, त्यामुळे प्रतिमा तर फारच खुश असते. sayali पूर्णाआजी आणि कल्पनाला सांगत असते की आपण पहिला टप्पा तर पार पाडलाय, कारण प्रतिमा आत्या स्वतः स्वतःचं स्वयंपाकघर असल्यासारखं वावरताय. कल्पना म्हणते की आता तर मला विश्वास बसलाय की प्रतिमा हळूहळू सगळे काही टप्पे पार पाडणार आहे. हे सर्व बघून प्रियाच्या डोळ्यात मात्र खूपच असतं. प्रतिमाची स्मृतीही परत येऊ नये आणि प्रतिमाने यांच्या घरात इंटरफेअरही करू नये प्रियाचं म्हणणं असतं, परंतु आता सायलीच्या कल्पनेसमोर प्रियाचं काही टिकणारच नसतं. sayali आता प्रतिमाची स्मृती परत आणणारच असते आणि त्यासाठी ती आता काहीही करू शकते. तर मित्रांनो, आजच्या या भागाबद्दल तुमचं काय मत आहे आम्हाला नक्की कळवा. And if you like my video please do subscribe, share and comment. Thank you.